गुड मॉर्निंग मंडळी, गुड आफ्टरनून झालेली आहे तशी पण. किती वाजले तो? हां, गुड आफ्टरनून, लयच लयच गुड आफ्टरनून होऊन गेलेली आहे. तर मंडळी, गुड आफ्टरनून. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर या मंडळी, आता नाश्ता करायला जरा खाऊया इथं मस्तपैकी. हा, पेटपूजा करूया, नंतर थोडासा रिलॅक्सेशन. हां हां, या नाश्ता तर करूया. इथे इथे काय, ही कुठली डिश आहे यार? ते पोळा करतो ना आपण चण्याच्या पिठाचा, त्याचा तो काय कुस्कर आहे तो तसा झाला आहे. मला वाटतं हा, सगळ्यात तोडून टाकला आहे.
पोळा तुटलाय मग सगळा तोडून टाक.
नवीन डिश आहे हा. मंडळी, याची रेसिपी तुम्हाला लवकरात लवकर दाखवली जाईल, बरोबर ना? आणि इथे दूध आहे आणि चपाती आहे. चला या मंडळी, नाश्ता वगैरे. दक्षता इथे टिफिन भरते, समीक्षा नेक्स्ट इकडे नाश्ता पण करते.
दक्ष, आवरा लवकर.
या मंडळी, आता दुपारचे वाजले 3:15 आणि आम्ही आता बसले जेवायला मस्तपैकी इथे.
काम असतं.
इथे मस्तपैकी भजीपाव आणलाय समीक्षाने खायला, थोडी डाळ आहे. चला या मस्तपैकी भजीपावाचा आनंद लुटतो. चला या, जेवूया आधी, नो टाइमपास. तर मंडळी, आता रात्रीचे वाजले जवळजवळ 12:30 आणि आता मी झोपतोय. आजचा दिवस इथेच संपला. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. भेटू उद्या सकाळी.